श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात? बरे आहात का? आम्ही पण खूप छान आहेत. आणि आमचे डॉक्टरीण ताई दिदी आले आहेत लातूरहून. हे बघा. आणि आता मला हिनं महादेवाच्या मंदिरात घेऊन चालली आहे. आणि प्रत्येक वेळेस आली की तिनं महादेवाच्या मंदिरात मला घेऊनच जाते बरं. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा नवीन असेल तर. आता दीदीच्या मैत्रिणीचा फोन आलेला आहे, तिनं बोलत आहे बघा. तर आता आपण बेटावर जाणार आहे. हत्ती बेटाच्या बाजूलाच बेट आहे महादेवाचं. आपण तिथं दर्शनासाठी आता जाणार आहे. तर आता साक्षी दिदीच ऑटो रिक्षा चालवणार आहे बरं. बघा, तर आता आम्ही निघणारच आहे. तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा बरं.
बाई, दाखवायचं तुला, तुला ये म्हण ना.
इकडे दे माझ्याकडे. मागडला कॅमेरा.
<laughs> मम्मीकडे द्यायले वा.
मम्मी पण चालवू लागली का? मम्मी सोबत आहे.
मागडला कॅमेरा कर म्हणालते की तुला.
बरे का आंटी?
हा, चांगली आहे, चांगली आहे.
हो का, आंटी चालू लागली.
दिसायले का?
हा, दिसू लागले, दिसू लागले.
हा.
कुठं चालला आता फिरायला?
फिरायला चालला होता.
बर बर.
हा, हा. दिसलं का?
हा, दिसलं, दिसलं.
महादेवाला चालला होता बेटावर.
बेटावर चालला होय?
हा.
बरं, बरं. जावा दमानं.
हो, हो.
ठेवू का?
हा, ठेव, ठेव. भैया गेला आता फिरायला. गाणं लावल्या बरं साक्षी दीदीला. आलो आहे मंदिरमध्ये. बघा, महादेवाच्या मंदिरमध्ये बेटावर आलो आहे आम्ही, हो का.
तिकडं साक्षी दिदी आहे, इथं मी हा. हो का, दाखवते तुम्हाला मंदिर कसं आहे काय नाही. आणि कोणाकोण जास्त तर उदगीर भागामध्येच जास्त तर मंदिर आहेत बरं, म्हणजे बेट आहेत मोठे मोठे. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. आणि विजयदादा फिरायला गेला पुण्याला, त्यामुळं साक्षी दिदी सुट्ट्या शनिवार रविवारची सुट्टीला आली ती, त्यामुळं तिनं रिक्षा घेऊन मला घेऊन आली आहे मंदिरात. तिनं दरवेळेस आलं की रिक्षा घेऊन मला घेऊन येते. विजयदादा असला तरी पण घेऊन येते तिनं महादेवाच्या मंदिरात पाया पडण्यासाठी. तर तुम्हाला मंदिर दाखवते आणि दर्शन पण घ्या तुम्ही. चला मग बघूया मंदिर आपण. हे बघा, हे आपण आलेला रस्ता हा, इथून खालून आलो आपण. आणि इकडं पण एक मोठा रस्ता गेला आहे देवर्जनला. आणि बघा हे बेट इतकं उंच आहे, हो का. चला तर मग आपण अगोदर देवाचं दर्शन घेणार आहे, हो का. बघा तुम्ही दर्शन घ्या. इकडं बसलाय कुक्कू. दीदी दर्शन घेऊन तिकडं फोटो काढायला गेली आहे. चला तुम्हाला महादेवाचं दर्शन करायला लावते. अगोदर पहिलं कधी बी मंदिरात आलं का पहिलं नंदीचं दर्शन घ्यायचं राहते, नंतरच मग आपण महादेवाला जाऊ शकता. हो का, इथं फोटो लावलेली आहे मोठी. हो का. हे छोटा दरवाजा आहे बरं, तुम्हाला दाखवते. हे असं वाकून जावं लागते मध्ये. हो का. आताच आम्ही पाया पडून दर्शन घेऊन गेलो, तरी पण आणि एक वेळेस घेते आणि तुम्ही पण घ्या. इकडं बल्ब लावलेला आहे, असं मोठं मंदिर आहे. इथं पण एक देव आहे, इथं पण पाया पडायचं. आणि कधी फेरी मारायची नसते पूर्ण महादेवाला, हे अर्ध्यात इथपर्यंत जायचं आणि इथून वापस यायचं असं राहते. तुम्ही नक्की दर्शन घ्या आणि आपला व्हिडिओ देवाचं दर्शन घ्या आणि सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि आपल्या गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा. घेतलो का दर्शन सगळ्यांनी? चला आता आपण बाहेर जाऊया.
इकडं पण छान आहे बरं बघायला. नारळाचं झाड पण आहे मोठं. छान साफसफाई, एकदम एकदम निर्मळ आहे, असं घाण काय नाही. चला मग आपण तिकडं जाऊन बघूया. इथं काही कार्यक्रम असलं तर असं शाबू वगैरे करतात इथं, प्रसाद काही. बघा किती मस्त मस्त काढलेले आहेत चित्र भिंतीवर. इकडं चाफ्याचं पण झाड आहे. दीदी फोटो काढत बसली आहे तिकडं. तिकडं जाते आता दीदीकडं. आणि इथं ईबीत पण आहे बरं. तर दीदी फोटो काढत बसली आहे मस्त डोंगरावर येऊन, बेटावर. हो का? आणि बघा तिकडं किती मोठे मोठे हत्ती बेट आहेत ते का दाखवते तुम्हाला. हे कारखान्याकडला बेट आहे, जागृती कारखान्यापासला. हे झाला. पुन्हा इकडं बघा, इकडे एक मोठा हत्ती बेट आहे. हे झाडामुळं नाही दिसत.
झाडं आल्यात आडवं, तरी पण मी दाखवते, बघूयाच. हत्ती बेट कुठून दिसतंय का? इथली झाडं आल्यात आडवं, त्यामुळं नाही दिसत. नाहीतर तेव्हा मागे आले होते तेव्हा दिसत होता. आता थोडे हिरवेगार झाल्यात झाडं, थोडे मोठे झाल्यात, त्यामुळं नाही दिसत. हां, दिसला दिसला दिसला. हो का, हे देवर्जनचा मोठा हत्तीबेट आहे. हे कुणाला पण माहिती आहे बरं, हे हत्तीबेट कुणालाही. आणि ते आकार हत्तीसारखा आहे. हो का, बघितलं का, हत्तीसारखा. हे सोंड आहे इकडं आणि इकडं पोट आहे त्याचं, आणि हत्तीसारखा आकार आहे मोठा. बघा, हत्ती बेट कोणाला बघायचं असलं तर बघा. हे का, हे हत्ती बेट आहे आणि हे लातूर शहरामध्ये आहे हत्ती बेट बघा. आणि त्या बेटाचा जे आकार आहे ते हत्तीसारखा आहे बघा. इथं इकडं सोंड आहे आणि इकडं पोट असल्यासारखं आहे. आणि जवळ आणि हे लांबून बघत आहे आपण, जवळून तर गेल्यावर भरपूर मोठा आहे. आणि आपण आता सुट्ट्या दिदीला सुट्ट्या झाल्या की मग जाणार आहे हत्ती बेटाला. बघा हो का, लय मोठं आहे हे बेट, म्हणून ह्याचं नाव हत्ती बेट असं आहे. हत्तीच्या आकारासारखं आहे म्हणून हत्ती बेट नाव आहे बरं. तर लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईबर करा. आणि आपण हत्ती बेटाचा व्हिडिओ टाकणारच आहे, त्यामुळं सबस्क्रायबर करा. म्हणजे तुम्हाला गावाकडचे छान छान उदगीर शहरातले, लातूर शहरातले व्हिडिओ बघता येत्या. दर्शन ते झालं हो का, थोडे 2-4 व्हिडिओ पण काढलो, दर्शन पण घेतलो आणि आता चाललो आहे घराकडे. हे बघा, दीदी पुढे गेली आहे. हळूहळू जावं लागतं, रस्ता नाही बरोबर, पाय घसरतोय. हो का, इकडं वरी जायला कार तेन वरी जाते, पण लय अवघड रस्ता आहे बरं. हो का, दीदी गेल्या लांब होता, मी बी जाते पटपट.
झाडी लय हाय आणि अंधार पण पडलेला आहे, त्यामुळं का लवकर गेलेलं बरं. आणि दोघीच मायली की हो. मोर होता कुठे गेला की हाय का नाही? दीदी चावी घराची हाय का? कुठं आहे मग? रिक्षातच होती. कोणी न्यायचं तर? ध्यानच नाही मला. हाय का? हा तिथं वरी ठेवली हो का मग देवापाशी? काय की मग आलो आहे. अंधार पडलाय बघा. हो का, इथं वडाचं झाड आहे मोठं. आणि चावी चावी म्हणाल ते चावी रिक्षातच ठेवून गेली मी ऑटो रिक्षामध्ये. हो का, इथं वळव माय तोपर्यंत. हे हत्ती बेटाकडे जाते बरं रोड. आणि हे वडाचं झाड आहे मोठं. आता दिवस मावळला आहे. हो का, चालू केली आता साक्षी दिदीनं ऑटो रिक्षा. डॉक्टरीन बाई आता वळवून घेते आहे आता. आत्ता आवाज द्यायलाय मोर, झाडावर बसलाय बरं. चला चला, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. चला
Bluetooth mode. Paired.
अंधार भरपूर पडला.
काय नाही बसणार मम्मी.
घरी आलो आहे आम्ही आता. हो का, अंधार लय पडलाय. बरं झालं लवकर निघालो म्हणून. चला मग, आपल्या व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा आणि छान छान गावाकडचे असेच व्हिडिओ बघत राहा. चला मग, ठेवते आता. बाय.